हॅलो नमस्कार, मी मनोज. तुम्हा सर्वांसले सॉरी बोलत भाऊ, कारण की म्हणे एक चॅलेंज होतं व्हिडिओ बनवा ना की तीस दिवस मी लगातार चॅलेंज व्हिडिओ बनवेन, पण ते चॅलेंज आता तुटी गए भाऊ, कारण मला नाही का थोडंसं काम होतं, त्यामुळे मी दोन तीन दिवस झाले व्हिडिओ काही बनवत नाही होता. पण आता म्हणा असं आता जे बाकी उरेल व्हिडिओ आहे ना ते आता रेग्युलर आपल्या चॅनलवर अपलोड करू करसू मी. आणि तुम्हाला असलं माहितीच आहे भाऊ, मनी आयरन एवढी काही परफेक्ट नाही शे, पण शिकी राहीन भाऊ धीरे धीरे, कारण की तुम्ही जोपर्यंत मनसोबत आहे तोपर्यंत मी तर आयरन शिकी जासू बरोबर. आणि तुमचा सपोर्ट असाच कायम राहू द्या. म्हणे दोन तीन दिवसांनी गलतीमुळे तुम्हा तुम्हा सर्वांसले मी सॉरी बोलस, मला माफ कर द्या भाऊ, तुम्हाला भाऊले तुम्हाला मित्राले. पण आज आजपासून नाही का आपल्या चॅनलवरती रेग्युलर व्हिडिओ ही येईन भाऊ, कारण की थोडं फॅमिली मॅटर होतं भाऊ, मन काम न थोडंसं तेन मर तेन करता नाही का मी व्हिडिओ अपलोड नाही करत होता. पण आता नाही का आपल्या चॅनलवर डेली व्हिडिओ येईन भाऊ, हे म्हणे गॅरंटी आते. तर पहा आता पण आता काही काम नाही म्हण वावरमा, मग त्यानकरता मी घरी आज, म्हणून म्हटलं व्हिडिओ बनविले बनवलेस म्हटलं मी. तर हे पहा आता तर घरीच आहे. हा कसा लोई राही ना खाई पी, आता चारी सण लई ना त्याला, आता मस्त लोई राही ना तो. चला भाऊ दाखवस मग तुम्हाला आज ब्लॉगची सुरुवात करस मी. हे पहा आहा टमाटर बडे मजेदार मस्त पिकले आता. वावरमा पण जाणं शे भाऊ, एक फेरी मारायला जाणं पडस फक्त. एकदम फ्रेश टमाटर मस्त पिकी जायला शे. चला मग शेवटपर्यंत आपला ब्लॉग देखा तुम्ही पण. आता घरी राहिला आहे म्हणजे काहीतरी काम तर पाहिजेच, म्हणून मम्मीनं आता हे काम लावलं आहे की हे जो इकडे तुरीची डाळ आहे ते सुकायला टाकणे, म्हणजे गैर ऊन चालूच आहे ना भाऊ, त्यामुळे नाही का आता तिला सुकायला टाकणे आहे. हे फट फेकलं आहे आता रात्री सण पहिले यांना बांधणे पडेल, नाहीतर हे इकडेच वरण बट्टी नसते काय सर्व इकडेच तयार करते नाही, त्याच्याकरता यांना बांधे घेतो आता. हे बघ एवढंसं काम केलं पण कपड्यांची पुरी वाट लागली, पूर्ण मातीचे भरले, पण वाहली गेली डाळ. आता जे उरलेली ते आणतील आपस मम्मी.
मस्त ना अजून धनुरांसाठी एक दिन
मट्टी का बांध दिसते नहीं.
वाई तर वाई जास्त अजून मट्टी का बलाय नाही खबर रखो वाके नीचे काहीच तर दिख रे नून में धनोरा काही
मट्टी का नाही काही धरू का? नाही धनोरा नाही रे, आली थी ना,
कान काय वय पुरी चक वा
आली थी ना, माहिती आहे.
हम्म, मेरे को दिखते नहीं.
गोला तो गोला आली
चल. आता मम्मीला शेतातून वांगे वगैरे आणून देऊन दिले घरी, कारण की देवांचं आहे ना, त्याच्याकरता मी शेतातून वांगे ना ते आणून मम्मीला देऊन दिला. आता याला घेऊन जातोय तिकडे चरायला. सर्व पिल्लांना शेतात तिकडे चरायला घेऊन जावं लागतं. म्हणजे संध्याकाळी वाजले आता चार वाजून गेले ना, मग सकाळचा भुकेला आहे तो. एक टाईम सकाळी पण घेऊन गेला होता चरायला, आता त्याला घेऊन जातोय. है चल चल, तेव्हा किती पडत आहे. चल चल चल. हे पण आला, ते पण आला, एक बाकी राहिला अजून. चल, यांना आता चरवून घेऊन येतो मस्त संध्याकाळी. मग बांधा नाही संध्याकाळपर्यंत एक दीड तास, मग लगेच संध्याकाळी आपलं लाईव्ह चालू होऊन जातं. मग संध्याकाळी लाईव्हमध्ये पण बोलावं लागतं.